बघता तुम्ही, वारकरी एकदम उत्साहात आहेत आणि महिनाभर असं चालून सुद्धा इतके त्यांच्यामध्ये एनर्जी आहेत. बाबा, मी तुमच्याकडे येतो. काय सांगाल वारीचा अनुभव आणि किती वर्षापासून आपण वारी करतो? आपलं नाव?
आता रमाकांत गोविंदराव भोसले. मी माझ्या परंपरेचे, वडिलाची का मिराशी, माझ्या ही परंपरे आजोबापासून, पंजोबापासून आणि आज तागायत माझ्यापर्यंत ही वारी चालू आहे. कारण गेली मी 38 वर्षापासून या वारीमध्ये पायी चालत राहतो आणि येताना आम्ही 19 हो, 38 वर्षापासून.
38 वर्षापासून तुम्ही वारी
आणि दिंडी क्रमांक आमच्या वडिलापासून 38च आहे. आणि या वारीमध्ये आम्ही हे परिश्रम घेतलेले आहेत की जन्मोजन्मी हा दास पंढरीचा वारकरी वारी चुकू न दे हरी. आणि ह्या पद्धतीनं आम्ही आजपर्यंत टिकवून ठेवलेलं आहे. आणि जवळपास आमच्या 700 वारकरी असतात या वारी दिंडीमध्ये जवळपास.
कुठून वारी कुठून येते?
आळंदीहून निघाली सर, आळंदी ते पंढरपूर.
मग आता निघताय तुम्ही आणि जवळ आता विठू माऊलीच्या आतुर आहे तुम्ही त्यांचे दर्शन घेण्यासाठी, पण दर्शन योग्य रीतीने मिळतं का तुम्हाला?
दर्शन ही जी मिळतंय ना वारकऱ्यासाठी फार दुर्मिळ गोष्ट आहे. दर्शन म्हणजे आम्ही महिनाभर चालत येतो, प्रवास करतो आणि प्रवास करत असताना एकच आम्हाला दुःख आहे की मध्येच पास देऊन बरीचशी मंडळी ज्याच्या त्याच्या VIP पद्धतीनं त्यांनी जातात, मंत्र्याची, संत्र्याची, खासदाराची, पुन्हा अजून आमदाराची, कुठल्या तहसीलदाराची, या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून ही लोकांना जी पिळवणूक होते आमच्या वारकऱ्यांना, ती योग्यता दिसत नाही. कारण आम्ही महिनाभर परिश्रम करतो, वारकऱ्यामुळंच ही वारी आहे. ज्ञानोबा तुकोबारायाचा हा वसा आहे जो संतांनी टिकवून ठेवला आहे. इथंच मधीच पास मिळून हे मिळून आम्हाला हे जे त्रास आहे.
संत कधी आक्रमक किंवा तुम्ही वारकरी कधी आक्रमक होऊ शकता का असं वाटतं का?
आक्रमक व्हायची भूमिका नसते, कारण संत हा मृदू आहे. पण वेळ प्रसंगी जर ठरवलं.
पण जगद्गुरु तुकाराम महाराज नाथाळाच्या माती हानू
हो, हानू काटू या प्रसंगानुसार सुद्धा होऊ शकतो हा स्फोट. आणि हा स्फोट होऊ नये आम्हाला वाटतंय, पण जर प्रसंग आला तर तो कमी पडणार नाही वारकरी एवढी.
म्हणून वारकऱ्याला जास्त दुःख देऊ हा.
होऊ नये.
पण असं वाटत ना की आता तुम्ही एवढं चालताय मस्तपैकी, एवढं तुमच्यामध्ये एनर्जी आहे, पण तिथं कुठेतरी खंत असत की
दर्शन मिळत नाही म्हणून हे खंत आहे. कारण चंद्रभागा ही चंद्रभागेचे काम करते, पण दर्शन घेताना ही जी प्रशासन आहे त्या प्रशासनाबद्दल थोडं आम्हाला कुठंतरी वाटतंय.
चंद्रभागाच्या काल्या समितीत जाऊन आलोय आता, त्यांनी तिच्या चेहऱ्यावर सुद्धा हसू आहे, एकदम पाणी चंद्रभागामध्ये एकदम जोरात चालू आहे.
बरोबर.
तुम्ही सुद्धा आतुरतेने त्या चंद्रभागामध्ये जायला सुद्धा तयार आहे तिथे आंघोळ करण्यासाठी.
होय.
पण त्या गोष्टीची खंत आहे की तुम्हाला योग्य ते दर्शन मिळत मग सरकारला काय मागणी कराल?
दर्शन मिळत नाही. सरकारला विनंती आहे की पाहिजे VIP pass आहेत ती किमान बंद झाले पाहिजे. कारण चार वारी आहेत महत्वाच्या वारकऱ्यासाठी, एक आषाढी, कार्तिकी, माघ आणि चैत्र ही महत्वाच्या वारी आहेत. आणि महिन्याचा वारकरी आला असताना सुद्धा वारकऱ्याच्या पद्धतीनंच सगळ्याचं दर्शन झालं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
पण सरकारने एक तऱ्हेने चांगल्या सुद्धा तुम्हाला सुविधा दिलेल्या आहेत.
हो.
पाहायला गेलं तर बघता तुम्ही रोडला कुठे कुठे छोटे छोटे असे दवाखाने आहेत, तुमच्या कुणाला चक्कर येऊ नये, कुणाला काय येऊ नये, फक्त खंत त्याच गोष्टीची परत येतो आपण ती दर्शनाची बाकी.
जसे दर्शनाची, आम्हाला दर्शनाची खंत आहे. बाकी ही सोय कमी होईल जास्त होईल, परंपरेनुसार ही कमी जास्त सोय होते आहे. पहिल्यापेक्षा सोयी जास्त झाल्यात, पण आमचे वारकरी आळशी बनत चालल्यात, कारण वाहनामध्ये जाण्याचा जास्त ओढ आहे वारकऱ्याचा सुद्धा.
हो बरोबर.
पण आणि हा
गोरगरीब म्हातारे माणसं येतात, म्हातारे माणसं येतात, वयस्कर येतात, वारकरी येतात, त्यांना हे दर्शन दुर्मिळ आहे, त्यांना झालं पाहिजे.
झालं पाहिजे, बंद
आणि VIP पासेसवाल्यांचं कुठेतरी लांब ठेवलं पाहिजे.
भले तुम्हाला इथं 5-6 दिवस अजून राहिलं तरी चालेल, फक्त मला दर्शन दिलं
हा, दर्शन झालं पाहिजे.
दर्शन पाहिजे, दर्शनाशिवाय
माऊलीपाशी जरा त्याला भेटून जरा मस्त देवापाशी गप्पा मारल्या पाहिजेत, बस एवढी तुमची.
हो बस बस बस. हा
बघा सरकारचं पूर्णतः लक्ष देतो, फक्त वारकरी नाराज आहे तो फक्त त्याच्या दर्शनासाठी. चला माऊली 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 माऊली. खूप छान असा अनुभव.
बोला पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सदाशिव महाराज की जय, सब संतन की जय, वारकऱ्याचा रामकृष्ण हरी.
काय चांगला अनुभव आहे, फक्त वारकरी तिथं थोडासा नाराज आहे. नमस्कार, Maharashtracha Aarsa News मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आज बघता तुम्ही बंडी शेवगाव जवळ आता सध्या ही पालखी चाललेली आहेत आणि तसेच आपले सभापती म्हणून आहेत ते, आणि ते 100 किलोमीटर चालले आहेत आणि ते कोल्हापूरचे आहेत. साहेब काय सांगाल आणि काय अनुभव आपल्याला या पालखी जे दिंडी सोहळा चाललाय, किती आतुर झाला तुम्ही पांडुरंगाला भेटण्यासाठी? आपलं नाव?
नमस्कार, रामकृष्ण हरी.
हम्म
ही आता अनेक वर्षाची ही परंपरा आणि आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आणि हा वारसा घेऊन आपले माणसं नवीन नवीन ऊर्जा घेण्यासाठी या ठिकाणी येतात आणि आपल्या पांडुरंगाच्या भेटीला आतुर झालेले असतात.
हम्म हम्म
दररोज या ठिकाणी विठुनामाचा जयघोष चालू असतो. प्रत्येक पावला पावली प्रत्येक शब्दातून विठुनामाची प्रार्थना होत असते की आम्ही सुद्धा या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे की आमच्या महाराष्ट्रावरती, माझ्या कोल्हापूर जिल्ह्यावरती आणि करवीर तालुक्यात माझ्या भागावरती कृपादृष्टी पांडुरंगाची राहू दे आणि एक विकासाची बाजू माझ्या तालुक्यातून या ठिकाणी जाऊ दे आणि जी संस्कृती महाराष्ट्राची आहे ही संस्कृती अखंडपणे ही अशीच चालू राहू दे, ही एक प्रार्थना मी नेहमी करतो.
हम्म तुम्ही बघताय, तुम्ही आता एवढे वारकरी आहेत, महिनाभर झालं चालत चालल्यात, पण तिथं गेल्याच्या नंतर तिथं VIP लोकांना लवकर दर्शन दिलं जातं, पण वारकरी आतुर राहतो, त्याला 25 ते 30 तास लागतात लाईनीला आणि एका सेकंदामध्ये त्याला ढकललं जातं.
हा हा या ठिकाणी पांडुरंगाच्या चरणी लहान आणि मोठा हा या ठिकाणी भेदभाव होऊ नये आणि जी वारकरी मंडळी या गेली महिनाभर झाले या प्रक्रियेमध्ये या पायी चालत आले असते, यासनी सामान्य या ठिकाणी मिळाला पाहिजे.
हा होऊ नये. मिळायला पाहिजे. पण असं नाही वाटत की थोडं जरा सरकारने पण दुर्लक्ष नाही केलं पाहिजे, कारण तुम्ही इतक्या आतुरतेने आणि इतकं वारकरी बघता तुम्ही, काही वयस्कर मंडळी सुद्धा आहेत 70-80 वर्षाच्या पुढे एकदम ते सुद्धा चालत जातात आणि तिथं गेल्याच्या नंतर ते विठ्ठलाच्या दर्शनासाठी खरंच साहेब सांगतो तुम्हाला, आम्ही अनुभव घेतला इथं, पण कुठेतरी आपण पण एक सरकारला विनंती करावी की असं होऊ नये.
हो,
VIP माणसाला एक पास काढून, एक 500 रुपयाचा पास काढून का हे पंढरी फक्त असं एक पाहायचं गेलं तर असं नको, पैशावर हे केलं गेलं पाहिजे त्याला.
निश्चित या ठिकाणी या वारीच्या कार्यकालात तरी ही पाचची भूमिका थांबवून समानपणे या जी मंडळी चालत आलेली असते यांना समान न्याय मिळून यांचं जे आतुरतेने माणसं आपल्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी आलेले चाललेले असतात यांना या ठिकाणी त्याच पद्धतीनं आपल्या पांडुरंगाचं दर्शन करण्याचा न्याय मिळाला पाहिजे.
बरोबर तुम्ही 100 ते 150 किलोमीटर चालताय साहेब, काय वाटलं एकदम थकवा वाटतोय का काय?
हो. या नाही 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 या 150 किलोमीटरमध्ये चालण्यामध्ये मला दररोज एक प्रत्येक पावलाला ऊर्जा या ठिकाणी मिळते आहे.
नक्कीच.
व अनेक दिंड्यांच्या बरोबर मी या ठिकाणी संपर्क साधला. माझ्या परिसरातील प्रत्येक दिंडीमध्ये मी त्यांच्या प्रसादाला, त्यांच्या भजनाला या ठिकाणी मी सहभाग नोंदवलेला आहे आणि निश्चित आनंदाचं वातावरण या ठिकाणी आपल्याला या सर्व वारकऱ्यांच्यात पाहायला मिळते.
सध्या बघता तुम्ही कोल्हापूरचे सभापती आहेत ते आणि त्यांनी सांगतात की 100 ते 150 किलोमीटर प्रवास केला आहे, पण मला कुठे थकवा जाणवत नाही. पण सरकारने त्यांनी ही विनंती केली की जो वारकरी जो इतक्या लांबून चालत येतोय त्याला कुठेतरी योग्य तऱ्हेने आपल्या विठू माऊलीचं दर्शन मिळालं पाहिजे, जेणेकरून जो हे जे चालू आहे आपलं जो VIP pass जो तिथं चालू आहे तो कुठे कमी करून या वारकऱ्यांना कुठे तर न्याय द्या, ही सरकारला माझी सुद्धा विनंती आहे. तर मी सोमनाथ केलारे, Maharashtracha Aarsa News. खूप छान.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, ते नैवेद्यले ते नैवेद्यले ते नैवेद्यले मन, ते नैवेद्यले ते नैवेद्यले मन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. मोर मुकुट पीतांबर,
मोर मुकुट पीतांबर,
मोर मुकुट पीतांबर,
मोर मुकुट पीतांबर.
हीच ती एनर्जी आहे आणि हीच ते पाऊली चाली ती पंढरीची वाट. तर तुम्ही सुद्धा अनुभव घ्या आणि खरंच सांगतो या वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर एवढा आनंद आहे. धन्यवाद साहेब, खूप खूप छान.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मावशी, काय किती वारी आहे तुमची?
माझ्या 10-11वी वारी आहे. 2013 पासून सलग मी वारी करते. मध्ये कोरोनाची एक गेली आणि गेल्या वर्षी एक राजस्थानला गेल्यामुळं ती एक वारी माझी चुकली, पण चुकली तरी मी सारं लक्ष माझं वारीत होतं.
आज बघताय यांच्या वारीला अहिल्या वारी असं नाव दिलेलं आहे, नाव कसं वाटतं?
छान वाटतं, एकदम छान.
एक माऊलींना पण चांगलं वाटेल ना?
हो, माऊलीला पण चांगलं वाटतं, मला पण असं वाटतं नवीनच काढली का काय तुम्ही, मी यावेळेसच पाहिले आहे.
कारण हे नाव, कारण मी लांबून बघितल्यानंतर मी पण ही पहिलीच वारी अनुभवतोय, म्हणजे ते नाव ऐकून मला.
मी पण पहिलीच वारी अनुभवते. मी 2-3 वेळेस पाहते अहिल्या वारी, म्हणजे कसं छान वाटू राहिले.
आणि दादानी खरंच 12 दिवसामध्ये हे नियोजन करून सर्व वारकऱ्यांनी आज 250 ते 300 वारकरी ह्याच्यामध्ये आणि अजूनही आकडा वाढायचा पुढे शक्यता आहे वारीमध्ये. या नावाला बघून आणि अहिल्या जे होळकर आहेत त्यांना बघून ही वारीचं नाव ऐकून नक्कीच ह्याच्यामध्ये अजून वारकरी.
येतील येतील, जरूर येतील आणि आनंद उपभोगतील हे माझं मत आहे. आणि मी या वारीमध्ये 8-9 वर्षापासून सारखी सलग चलते, मलाही खूप आनंद येतो.
काय वय आहे आपलं?
माझं 66 वय, 65 होऊन गेलेलं आहे.
वा वा वा. मुलाबाळांना काय सांगताल, माझ्यानंतर तुम्ही पण वारी करा असं सांगाल का? काय आताची पिढी ऐकेल का असं वाटतं का?
सांगते, ऐकत नाही, पण मी चालवणार आहे, पण वारसा मागे चालू किंवा ना चालू भगवंत जाणे.
पण त्यांना तुम्ही एवढंच सांगा की मी जशी एकदम माऊली चरणी खुश आहे तसं मला वाटतं की आपल्यात ही कोणीतरी एक पिढीन पिढी ती चालू ठेवावं म्हणून.
ही माझी मनोमन इच्छा असते, पण ही पुरी करणारा भगवंत करणार आहे ती पुरी. मी
एक वेळा त्यांना पण विठ्ठलाच्या चरणी आणा.
हो आणलं होतं, मुलाला घेऊन आले होते पायी, म्हणलं माझ्या मागे करू किंवा नव्हे करू, पण माझ्या बरोबर त्याला चालीत आणलं होतं.
माझा पण अनुभव आहे की माझा पण हे जे चालू आहे सगळं काय की माझ्या मुलाने पण हे लास्टपर्यंत चालू ठेवा आणि तुमच्या सेवेसाठी तो आतुरतेने उभा राहा.
हो हो हो, राहणार राहणार, ही वारी अशीच चालणार. आणि आपल्याला वारीमधून बदल का झाला पाहिजे, वारीमधून मन बदलले पाहिजे आणि सगळे विचार बदलले पाहिजे.
धन्यवाद.
आपण सगळं नवीन.
दादा काय जाणतो आणि काय वारीबद्दल तुला काय बोलतो?
आमच्या अहिल्यादेवीची त्रिशताब्दी जयंतीनिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर फाउंडेशन पुणे भोसरी नियोजित यांनी अवघ्या 10 ते 12 दिवसामध्ये आम्ही हे नियोजन केलेलं आहे आणि आम्ही अर्जंटमध्ये वारी सुरू केलेली आहे.
हा
आणि आमच्या धाराशिव जिल्ह्यातील बेंबळी गाव इथून सगळे वारकरी आणि आसपासच्या परिसरातील वारकऱ्यांनी मिळून आम्ही 10-12 दिवसामध्ये नियोजन करून आम्ही वारी पूर्ण करत आहोत.
नियोजन जेव्हा करताना सर्वांनी चांगलं असतं असं पाठिंबा दिला का तुम्हाला?
हो हो हो, पूर्ण एक नंबर.
आणि आपल्याला हेच नाव तिथं द्यायचं आहे, कुणी त्यातलं कुणी काय बोललं का नको असं असं कधी काय झालं का?
हां, नाही नाही नाही, कुणीही कुठल्याही नकारात्मक आम्हाला निर्णय 12 दिवसामध्ये आम्ही निर्णय ज्यावेळेस घेतला, ही संकल्पना जी होती आमचे मामा धनंजय तानले हे धनगर माझाचे संपादक आहेत, त्यांनी हे नियोजन करून अवघ्या 10 ते 12 दिवसामध्ये आम्ही पूर्ण त्यांनी पूर्ण नियोजन करून पावसी त्यांचा खर्च हा त्यांचं सगळं पूर्ण करून
पण 12 दिवसामध्ये तुम्ही हा निर्णय घेताय, 12 दिवसामध्ये अजत आली, 12 दिवसाच्या आतमध्ये. हा बरोबर. साधारण वारकरी किती असतील आणि किती जण आहेत तुमच्या वारीमध्ये?
आमच्या वारीमध्ये साधारणतः 250 ते 300 लोक आहेत.
पुढे अजून आकडा वाढायची शक्यता आहे का?
101% वाढणारच.
एकशे एक.
आणि
पण आमचं सरकारकडे एवढाच एक मागणी आहे की आम्ही पूर्ण 20-22 दिवस चालत येतो, चालत येतो आणि त्यांनी तिथे गेल्यानंतर फक्त VIP लोकांना जी पास देऊन दर्शन देतात ते बंद केलं पाहिजे, एवढी आमची मागणी आहे सरकारकडे.
खरी गोष्ट आहे, मागणी तर तुमची सरकारकडे आहे.
VIP pass बंद केले पाहिजे.
पण सरकारने असं रस्त्यावर तुमची काय अशी गैरसोय होईल ना किंवा कुठलं काय असं नियोजन केलं आहे का, जिथं छोटे छोटे दवाखाने असतील, हॉस्पिटल असतील, कोणाला चक्कर येते, कोणाला वयस्कर माणसाला, हे असं नियोजन आहे का?
हो हो, नाही ते आहे, ते आहे सरकारचं नियोजन आहे.
पाण्याचं कुठं पाणी वगैरे सगळं कसं भेटतं?
पाणी आहे, सरकारचे दवाखाने आहेत, बाकी सगळ्या सुविधा सरकारच्या रोड वाटणीच आहेत.
हा, सगळे आहे सरकारच्या, फक्त दर्शनाची.
आहे दर्शन, दर्शनामध्ये जे शासनानं जी ही VIP pass चालू केलेत ते बंद केले पाहिजे. सर्व चालत जाणाऱ्या वारकऱ्यांना तास दोन तासामध्ये दर्शन भेटलं पाहिजे, एवढीच आमची इच्छा आहे.
ठीक आहे, एक मावशी कोणच्या साहेब, तुम्ही कुठून कुठपर्यंत माऊली बरोबर आहात?
मी सोलापूर जिल्ह्यातून बरडपासून आजपर्यंत भेंडी शेगावपर्यंत आलोय, पालखी बरोबर चालत आलोय
हा हा, आता लास्ट मुक्काम तुमचा डायरेक्ट पंढरीमध्ये.
पंढरीमध्येच. हो हो,
साधारण किती दिवस झाले आता हे?
साधारण एक 8 दिवस झाले सर.
8 दिवस. पालखीचा काय अनुभव आहे आपल्याला?
पालखीचा अनुभव वारकऱ्यांचे सगळे व्यवस्थित, तंटा नाही, भांडण नाही, सगळं माऊली माऊली करून सगळे व्यवस्थित चालतात, काय अडचण नाही, चला माऊली म्हणून.
साधारण तुम्ही किती अधिकारी त्यांच्या बरोबर आहात?
साधारण एक 1,500 लोक असतील आमचे कर्मचारी सर्व.
कर्मचारी 1,500 त्यांच्या बरोबर आहेत.
हो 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 सर, हो एकदम छान मस्त.
खूप छान एकदम प्रवास होतोय.
दिवस कसा तो कळत नाही, वारकऱ्यांबरोबर चालत खेळ मिळ दिवस जातात.
खेळीमेळीत गेला दिवस. आणि आता जे रिंगण सोहळा होणार आहे तुमचा, आता किती रिंगण सोहळे आहेत आता?
आत्ता इथून 2 रिंगण सोहळे आहेत.
हा, आता आजचा कुठं असतं रे? आजचा दिवस?
आजचा मागच्या टप्प्यावर आहे, मागे एक टप्पा आहे, तोंडलं मोडल्यावर एक रिंगण आहे आज, उद्या वाकरी पट्ट्यावर आहे साहेब, भेंडी शेगाव वाकरी पट्टा.
हा हा, बरोबर. हा, वाखरी फाटा. आणि एक अजून एक पुढे पुढे सुद्धा एक विसाव्याला कुठं तर असतो एक रिंगण सोहळा,
विसावा म्हणजे वाघ आहे, भेंडी शेगावच्या मोरे गेली विसावा आहे.
तिथं पण कुठं का रिंगण सोहळा होतोय का?
हो होतो साहेब, होतो.
नक्की.
हो नक्की 1000.
काय नाव आपलं?
बालाजी घायतेडक वैराग पथक, बार्शी तालुका, जिल्हा सोलापूर.
आपलं?
परशुराम कोळी, मंद्रुप पथक, दक्षिण सोलापूर.
खूप छान तुम्ही पालखीला हँडल करता आणि माऊली नक्की तुमच्यावरती कृपादृष्टी बाळगेल. धन्यवाद. ताई, माझा प्रश्न असा आहे तुम्हाला, वारीमध्ये काय एकदम अनुभवताय तुम्ही, कसं एकदम
आनंद वाटायला. पहिलीच वारी आमची.
पाय वगैरे काय दुखतात का?
नाही नाही नाही.
काय नाही दुखत. तुमच्यापेक्षा तरुण वयस्कर सुद्धा मंडळी आहेत यामध्ये.
हो हो, आहे आहेत.
सरकारकडे तुमची एक मागणी आहे का की लाडकी बहीण योजनेमार्फत तुम्हाला हप्ता बरोबर भेटतोय का?
आम्हाला दिली सरकारने योजना, आम्हाला भेटली आणि आता पण सरकारने वाटणी सगळी सोय केली सगळे.
तुम्हाला भेटतो पण अनेकाला पण भेटावं अशी
हो हो, सगळ्यालाच भेटावी.
कोणाचा का थकला नाही ना?
नाही नाही नाही,
मग पांडुरंगा चरणी हेच मागणी करा की थोडंसं अजून थोडं वाढवून दिले तर बरं होईल.
तसं काही नाही, आमची इच्छा नाही. माऊलीचं दर्शन तेवढं लवकर भेटावं एवढीच इच्छा आहे पांडुरंगाची.
त्याच्या चरणी आतुरतेने तुम्ही जर मागणी केली तर नक्कीच इच्छा पूर्ण होईल.
हो हो, बरोबर.
मावशी काय सांगाल आणि किती वारी आहे आपली आणि किती वर्षापासून ही अहिल्या वारी आपली निघते?
ही आईला पहिलीच वार आहे, पहिलीच वार आहे.
पहिलीच वारी. प्रतिसाद कसा वारकऱ्यांचा तुमच्यासोबत?
छान छान, सगळेजण सगळेजण मदत करते, सगळं छान आहे.
काय थकवा बिकवा जाणवतोय का या वारीमध्ये?
नाही नाही नाही, काहीच.
कारण पहिलीच वारी तुमची.
पहिलीच वार नाही नाही, वारी 14वी वारी आहे, पण दिंडी आता निघाली.
हा, अहिल्या वारी ही पहिली वारी, ही 14 वारी, पण अहिल्या वारी ही पहिली.
आईल्या हा पहिली निघालेली आहे, अहिल्या वारी पहिली निघालेली आहे.
काय वाटतंय आणि काय त्यांच्याकडे तुम्ही हे कराल, आभार व्यक्त कराल? आणि अहिल्या जे वारी आहे तुमची, एक नाव चांगलं तुम्ही दिलेलं आहे आणि प्रतिसाद पण चांगला आहे.
हो.
आणि आता तुम्ही गेल्याच्या नंतर तिथं काय वाटतं तुम्हाला, दर्शन लगेच मिळेल असं वाटतं का?
नाही नाही, दर्शन नाही मिळणार, पण छान आहे सगळं.
पण दर्शन तुम्ही एवढ्या अजून पहिला कधी वारी केल्यात का?
केले की.
तेव्हा गेल्या वर्षी पण केले असेल, पण तिथं दर्शन कसं मिळालं तुम्हाला?
छान, पायाच दर्शन.
लगेच मिळालं का थोडा विलंब लागला? खरं
लगेच मिळालं. असं 2 दिवस लागलं, 2 दिवस लागलं.
आता तुम्ही महिना महिनाभर वारी करताय, तुम्ही तिथं गेल्याच्या नंतर विठ्ठलाची तुम्हाला एकदम ओढ लागलेली असते दर्शनासाठी, 2 दिवस लागतात.
हो.
कधी सरकारकडे काय मागणी कराल की आम्हाला पण लवकर दर्शन मिळू दे, असं काय मागणी कराल का?
दोन. हो.
नक्कीच.